नमस्कार मित्रांनो, earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my earthkids channel.
हा बटाटा आहे. बटाटा जमिनीखाली उगतो. बटाट्याचे चिप्स बनतात. बटाट्याची भाजी बनते. बटाटा उसळमध्ये टाकला जातो. बटाटा सर्वांनी पाहिल आहे.
हा लसूण आहे. लसूण आपण शेतात पेरतो. लसूणचा रंग पांढरा आहे. लसूण आपण भाजीत टाकतो. लसूण आपण बाजारात विकतो.
तांदूळ आहे. तांदूळ पांढऱ्या कलरचे असतात. तांदूळ जेवणाला वापरतात. तांदूळ प्रमाणावर वापरले जातात.
हे शेंगदाणे आहे. शेंगदाणे आपण शेतात पिकवतो. शेंगदाण्याचे तेल होते. शेंगदाणे आपण खाण्यासाठी वापरतो. शेंगदाणे आपण बाजारात विकतो.
हा गहू आहे. गहू आपण शेतात पिकवतो. गहू आपण बाजारात विकतो. गव्हाचे अनेक गव्हाच्या पिठापासून चपात्या बनतात. गव्हाच्या पिठापासून अनेक पदार्थ बनतात.
हे ज्वारीची भाकर बनते. हे ज्वारी शेतात पिकते. हे ज्वारी खूप पैशामध्ये विकते. हे ज्वारी खायला वापरते.